हॅलो नमस्कार दोस्तांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ पन्नास झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर मी तुम्हाला काल Zomatoची अर्निंग दाखवली. तर Zomatoचं काम सोपं नाही मित्रांनो, खूप अवघड आहे. तर खूप त्रास असतो या कामामध्ये. तर आपल्याला बाईकवर हे काम करायचं असतं, खूप ट्रॅफिक असते, खूप आपल्याला ऑर्डर रेडी झाली तर ऑर्डर मतलब हॉटेलमध्ये आपण ऑर्डर घ्यायला गेलो तर खूप त्रास वगैरे होतो. म्हणजे जास्त वेटिंग वगैरे करावं लागतं, तीस तीस मिनटाच्या वर कधी कधी जातो, अर्धा एक तास लागतो. कधी कधी ऑर्डर रेडी होत नाही, आपल्याला टाईम वाया जातो. टाईम वाया गेल्यामुळे आपल्याला जास्त ऑर्डर हो कंप्लीट होत नाही, त्याच्यामुळे अर्निंग कमी होते. हा एक तोटा होतो आपला. आणि काही काही हॉटेलवाले खूप उद्धट असतात, इथं बस तिथं बस म्हणतात, बाहेर बस, ऑर्डर रेडी झाल्यावर ये असं वगैरे म्हणतात. तर कस्टमर पण काही काही चांगले असतात, काही काही वाईट असतात. काही जण लेट झाले तर खूप शिव्या देतात, बोलणे घालतात, चुकीचं लोकेशन टाकतात, भांडतात. तर असे खूप प्रॉब्लेम होते या कामामध्ये. तर असे भरपूर प्रॉब्लेम असतात. ट्रॅफिकचा तर खूप ताण असतो मित्रांनो, ट्रॅफिक तर खूप असते. ट्रॅफिकमधून गाडी चालवावी लागते, कधी कधी लेट होतं, ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात. तर गाड्या व्यवस्थित चालवत नाही लोकं, कोणी पण कधी मध्ये घालतात गाडी, इकडे तिकडे मध्ये घालतात, त्यामुळे पण खूप त्रास होतो. पण Zomatoच्या काममध्ये भीक मागायची गरज पडत नाही. तर आपली अर्निंग इतकी होते तर आपल्याला कोणाकडे भीक मागायची गरज पडत नाही. समजा आपल्याला आज शंभर रुपयाची गरज आहे तर संध्याकाळी जा ऑर्डर मारा, शंभर रुपये तुम्हाला लगेच येणार, कॅश ऑन डिलिव्हरी येत राहते. चारशे पाचशे सहाशे हजारच्या पुढं पण कधी कधी आपल्याला ऑर्डर भेटली एखादी तर एक खटी एक कॅश मिळून जाते. आपल्याला गरज असली तर आपली गरज पूर्ण होऊन जाते. तर ही एक फायद्याची गंमत आहे. तर म्हणजे आपल्याला पैसे कायमस्वरूपी असतात आपल्याकडे. फक्त प्रॉब्लेम असा होतो की जास्त अर्निंग न होती नाही होत आणि खर्च जास्त होतो आपला. तर कधी कधी जास्त फ्लोटिंग येऊन जाते. फ्लोटिंग जी फ्लोटिंग कॅश येते ना आपल्याला कस्टमरकडून, ती खर्च होऊन जाते. नंतर आपल्याला ती भरल्याशिवाय आपल्याला ऑनलाईन येता येत नाही Zomatoमध्ये. म्हणजे ऑनलाईन नाही आल्यामुळे आपल्याला काम पण करता येत नाही. त्याच्यामुळे ही काही Zomatoने थोडीफार लिमिट दिलेली असते आपल्याला, अडीच हजार, दीड हजार, कोणा कोणा चार हजार. जसे आपण काम करू तसे अर्निंगवर आपल्याला लिमिट भेटलेली असते, ते लिमिट आपण घेऊ शकतो आणि त्यावर आपण काम करू शकतो. ती संपल्यानंतर मग आपल्याला ती भरावंच लागते. मग भरल्याशिवाय आपल्याला काम करता येत नाही, हा एक तोटा आहे. पण पैसे आपल्याला कायमस्वरूपी मिळत असतात. याच्यामध्ये खूप छान काम आहे. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. स्लॉटनुसार काम असतं. तुम्हाला आता मी ते स्लॉट पण दाखवेन कसे कसे स्लॉट असतात ते. एक घंट्याचे राहते, काही दोन घंट्याचे राहते. पहिले तीन घंट्याचा एक स्लॉट राहत होता बारा ते तीन, तो कॅन्सल केला. आता दोन घंट्याचे आणि एक घंट्याचेच आपल्याला जास्त स्लॉट मिळतात. तर आपल्याला ज्या स्लॉटमध्ये काम करायचं त्या स्लॉटमध्ये येऊन आपण काम करू शकतो. समजा आपल्याला सकाळी करायचं आहे मॉर्निंगमध्ये, तर मॉर्निंगचे स्लॉट बुक करायचे. समजा दुपारी करायचे दुपारचे स्लॉट बुक करायचे. समजा रात्री करायचे तर रात्रीचे स्लॉट बुक करायचे. जेव्हा आपल्याला वेळ भेटेल तेव्हा आपण काम करू शकतो आणि पैसे कमवू शकतो. तो तर आपल्याला काम मागायचं पण कोणा, आता समजा काही ठिकाणी काम भेटत नाही तर याच्यामध्ये लगेच काम भेटतं आपल्याला. फक्त आपल्याकडे Aadhaar card, PAN card, driving licence पाहिजे, लगेच आपल्याला काम भेटतं. तर तुम्ही तुमच्या शहरात अवेलेबल असेल तर तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. Zomato डिलिव्हरी पार्टनर ॲप म्हणून गुगल प्ले स्टोअरमध्ये डाउनलोड करायचे, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट भरायचे आणि दोन दिवसात आपली I D बनते. I D बनली की आपण कामाला सुरुवात करायची. तर काम आपण काम स्टार्ट करू शकता आणि पैसे कमवू शकता. तर म्हणजे आपण एखाद्या कंपनीत गेलो, आपल्याला जर काम पाहिजे असेल आपण गेटवर थांबावं लागतं, सुपरवायझरची वाट पाहावं लागते, कधी कंपनीत जागा असते नसते. तर इथे आपल्याला दोन दिवसात I D open होऊन आपल्याला रेग्युलर काम भेटतं आणि सुट कधी सुट्टी पण नाही राहत. रेग्युलर आप तुम्ही तीसही दिवस काम करू शकता, याच्यामध्ये सुट्टी नाही राहत. तुम्हाला जेव्हा सुट्टी घ्यायची तेव्हा सुट्टी घेऊ शकता. तर जसं कंपनी तो आपल्याला पाच सहाशे रुपये रोज पडतो, तसं इथे पण पाच सहाशे रुपये तुम्ही कमवू शकता दिवसभर काम करून. तर जेवढे जेवढे घंटे काम करू तेवढं आपल्याला रोज पडतो. समजा तुम्ही सोळा सोळा घंटे काम करायला लागले तर तुम्हाला याच्यात हजार रुपये पण होऊ शकतात. पण आपण कसं मोजकेच आठ नऊ घंटे काम करतो, कारण जास्त वेळ काम करणे पण खूप चांगलं नाही आहे, कारण पाठीचा कणा ना जाम होऊन जातो. आदळू आदळू गाडी स्पीड ब्रेकर खड्डे वगैरे आदळून आदळून आपले कंबर पाठ एक होऊन जातो. त्याच्यामुळे हे कामात त्रास पण खूप आहे. पैसे कमी देतात कंपनी, पहिले खूप द्यायची. तर दोन हजार एकवीस नंतर काय ना यांनी पैसे खूप कमी केले आणि ई व्ही ई व्हीच्या गाड्या आल्यापासून यांनी खूपच रेट कमी केले. कारण पेट्रोलचे भाव एवढे झाले तरी यांना समजत नाही. यांना वाटतं की यांच्याकडे ई व्हीच्याच गाड्या आहे त्याच्यामुळे हे कमी पैसे देतात आणि खूप कमी पैसे देतात. आता पाच सहाशे रुपयेच होतात दिवसाचे, कधी कधी ऑर्डरी नसल्या तर. ऑर्डर फ्लो असलं तर मग मात्र हजार रुपये होतात, पण ऑर्डर फ्लो पाहिजे. ऑर्डर फ्लो नसला तर कमी पैसे होतात. आणि गाडीचा मेंटेनन्स खूप येतो, गाडीचा फार घसारा होऊन जातो, गाडीचा लय घसारा होतो याच्यामध्ये, गाडीचं नुकसान आहे. मोबाईल रिचार्ज वगैरे ह्याच्यात खूप मेंटेनन्स होतो. नाश्ता पाणी आपलं जेवण वगैरे. आता दोनशेचं पेट्रोल टाकायचं, पण पन्नास साठ रुपयाचा नाश्ता करायचा दिवसभर, कधी नव्वद ऐंशी रुपये पण होऊन जातो खर्च. तर असे तीन एकशे रुपये दररोजचा खर्च येतो आणि आपल्याला पाच एकशे रुपये कमवायला भेटतात. तर असे निघतात चार पाच सहाशे रुपये निघतात पोटापुरती, पोट भरण्यापुरते पैसे निघतात त्याच्यामध्ये. जास्त काही एवढी अडचण नाही. तुम्हाला काम नसेल तर तुम्ही हे काम करू शकता, Zomato मध्ये येऊन काम करू शकता. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.